सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो या संदर्भातला आहे की तुम्ही जर एखादं काम केलेलं असेल तुमच्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आणि जर ते तुमचं रिपोर्टला दिसत नसेल तर तुम्हाला काय केले नाही ते तुमचं काम रिपोर्टला दिसेल. किंवा काही वेळेस असं होतं बघा की तुम्ही तुमच्या पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्ये लाभार्थ्यांचा जो आपल्याला फोटो कॅप्चर करायचा असतो तो तुम्ही कॅप्चर केलेला असतो, परंतु काही कारणास्तव जेव्हा तुम्ही लॉग आउट करता आणि नंतर लॉग इन करता त्यावेळेस पहा तुमचा जो फोटो आहे तो फोटो काढलेला नाही असं पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर अशा वेळी तुम्ही काय करायचं की जेणेकरून तुमचा फोटो दिसेल आणि तुमचे जे ऑनलाईनचे रिपोर्ट आहे त्या रिपोर्टला देखील तुम्ही जे केलेलं काम आहे ते दिसेल, यासाठी काय करावं लागेल या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर पहा इथं समोर आता तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती सुद्धा दिसत आहे की इथं काय दाखवत आहे, फोटो काढलेला नाही, परंतु प्रत्यक्षात मात्र जेव्हा लाभार्थी वर्गात होते त्यावेळेस मी त्या लाभार्थ्यांचा फोटो घेतलेला आहे, परंतु आता माझ्या ॲपमध्ये दाखवत आहे की तुम्ही फोटो काढलेला नाही. तर मी तुमच्या समोरच हा फोटो तुम्हाला आणून दाखवते आणि तुमचं जी काही अशी कामं आहेत की तुम्हाला खात्री आहे तुमचं काम तुम्ही केले परंतु ते ऑनलाईनला दिसत नाही, त्यावेळेस देखील तुम्हाला हीच ट्रिक वापरून तुमचं काम तुम्हाला निश्चितच दिसणार आहे. तर काय करायचं आहे पहा, इथं तुम्ही पाहू शकता माझ्या ॲपमध्ये इथं दिसत आहे की फोटो काढलेला नाही आहे. तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, इथं जे तुम्हाला दिसत आहे हे जे सिम्बॉल आहे याच्यावरती तुम्हाला जायचं आहे आणि हे कशा संदर्भातलं सिम्बॉल आहे, काय होतं हे देखील मी तुम्हाला सांगते. तर असं केल्याने आपण पाहूया सुरुवातीला की माझा फोटो दिसत आहे का ते आपण सुरुवातीला पाहू, त्यानंतर आपण हे काय काम करतं आणि काय काय या संदर्भात आपण पाहूया. तर पहा मी याच्यावरती जाते, याच्यावरती टच केल्यानंतर पाहूया आपण माझा फोटो. तर पहा अशा प्रकारे माझा फोटो मी घेतलेला होता, मला खात्री होती की मी फोटो घेतलेला आहे माझा, परंतु दिसत नव्हता. तर आता पहा या सिम्बॉलवरती जाऊन मी टच केल्यानंतर माझा फोटो इथं दिसत आहे. अशाच प्रकारे तुमचं जे काम समजा लसीकरण असेल तुमचं, CBAचा कार्यक्रम असेल किंवा इतर कुठलीही तुम्ही काम या ॲपमध्ये केले परंतु तुमचं जर ते तुमच्या रिपोर्टला दिसत नसेल तर काय प्रॉब्लेम असतो त्यावेळेस की तुम्हाला नेटवर्क त्यावेळेस उपलब्ध नसतं. ही माहिती म्हणजे सिंक होण्यासाठी सुरुवातीला पहा आपण कॉमकेअर वापरत होतो तेव्हा आपल्याला काय होतं, आपलं सर्व काम कसं चालायचं, ऑफलाईन चालायचं आणि त्यानंतर आपल्याला आपलं काम झाल्यानंतर सिंकचा एक ऑप्शन होता, ते सिंक केल्यानंतरच हजेरी ही आपली ऑनलाईनला दिसायची. तशाच प्रकारचं पोषण ट्रॅकरमध्ये देखील काही कामं ऑनलाईन चालतात आणि काही कामं ऑफलाईन देखील चालतात, परंतु जेव्हा आपण एखादं काम आपल्या कामासाठी नेटवर्क नसताना देखील करतो अशा वेळी आपलं काम रिपोर्टला तर दिसत नाही, मात्र आपल्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये ते सेव्ह झालेलं असतं आणि जेव्हा केव्हा आपल्याला नेटवर्क उपलब्ध होतं त्यावेळेस ते ॲटोमॅटिक सिंक होतं किंवा काही वेळेस वेळ घेतं ते. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे चिन्ह दिसत आहे याच्यावरती तुम्ही जेव्हा टच कराल त्यावेळेस तुमचं निश्चितच ऑनलाईनला रिपोर्टला तुमचं काम हे त्यावेळेस दिसेल. त्यामुळे तुम्ही एक वेळा नियमित जर एखादं तुम्ही नवीन काम या ॲपमध्ये केलं असेल तर जेव्हा तुम्ही चेक करता की तुमचं सर्व कामकाज पोषण ट्रॅकर ॲपमधलं झालं आहे का, अशा वेळेस तुम्ही निश्चितच दिवसातून एक वेळा किंवा ज्या दिवशी तुम्ही अशी कामं करता त्यावेळेस या सिम्बॉलला टच करत जावा, जेणेकरून तुमचं कोणतंच काम आणि पेंडिंग पडणार नाही किंवा रिपोर्टला दिसणार नाही असं होणार नाही. आणि हे जेव्हा तुम्ही सिंक करताय डेटा त्यावेळेस ही खात्री करत जावा की तुमच्या मोबाईलला त्यावेळेस नेटवर्क उपलब्ध असणं गरजेचं आहे. तर पहा, मी तुमच्या समोरच माझा गेलेला फोटो इथं तुम्हाला इथं दिसत आहे की माझा फोटो इथं दिसत आहे. तर या ट्रिकचा वापर करून तुम्ही तुमचे सर्व जे काय असतील कामं ते सिंक करू शकता. एवढ्यासाठीच या माहिती देण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.